हर किसी ने अपने जबान को लगाम देना चाहिए. सयाजी, ये बात ध्यान रखना भाई. मला सयाजी शिंदेंना स्पष्टपणे सांगायचं आहे, सयाजी, अगोदर पार्श्वभूमी तर लक्षात घे यार. तुला हे माहीत असलं पाहिजे सयाजी की वृक्ष तोड होत नाही आहे, वृक्षाचं जे आहे रिप्लांटेशन होतं आहे, त्यासोबत अधिकचे वृक्ष लावले जातील. आणि मग वृक्ष तोड का म्हणत आहे सयाजी? सयाजी, दिसतंय तसंच असतंय, दिसतंय तसं नसतंय हा कायदा नाही आहे. दिसतंय तसंच असतंय हा कायदा आहे. आणि त्याच्यामुळे खोटं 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 पॉलिटिकली ते पिठलं घातल्यासारखं हे सयाजीनं घाटणं बंद करावं. सयाजी शिंदे, ह्याच्यामुळे स्क्रीन चालत नसतात, तुमच्या कलाकृतीतून, तुमच्यातल्या कंटेंटमधून स्क्रीन चालत असतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मला सयाजी शिंदेंना वॉर्निंग द्यायची आहे. कुंभ झाला काय किंवा साधू आले काय, नाही आले काय, हे तुम्ही बोलू शकत नाहीत. साधू संतांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि ह्याच्यामध्ये वृक्ष तोडच नाही तर तुम्ही वृक्ष तोड म्हणून समाजाला म्हणजे आक्रमक करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. कारण कुंभ हे एक धार्मिक अधिष्ठान आहे आणि ते भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. संतांचा मग ते कोणत्याही धर्माचे संत असोत, साधू असोत, त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. तसं संविधानामध्ये तुम्हाला मुभा नाही आहे. तुम्ही पॉलिटिकली जर एखाद्याचे होऊन, पॉलिटिकली एखाद्याचे होऊन, पॉलिटिकली एखाद्याचे होऊन सयाजी जर हे बोलत असतील तर मला असं वाटतंय सयाजीच्या आयुष्यामध्ये म्हणजे कलाकार म्हणून काही शिल्लक राहिलं नाही का, असा माझा प्रश्न आहे सयाजीला. आणि त्यापुढं जाऊन सयाजी, जे भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि कायद्यामध्ये रिप्लांटेशन आहे, कायद्यामध्ये अधिकचे झाडं लावण्याचा निकाल आहे माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा, हे जर फॉलो होत असेल तर आपण माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांना टार्गेट करू शकत नाही. तुम्ही आपल्या मर्यादेमध्ये, मला असं म्हणायचं की प्रत्येक हर किसी ने अपने जबान को लगाम देना चाहिए. सयाजी, ये बात ध्यान रखना भाई, फिर मत कहना कि कानून की कलम में बहुत ताकत होती है. त्याच्यामुळे माननीय गिरीश महाजन साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, वृक्षतोड नाही आहे, रिप्लांटेशन आहे, त्याच्यासोबत अधिकचं प्लांटेशन असणार आहे. साधू संतांचा अपमान करण्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका. सयाजी, हम जो है कुठे असते ते काय म्हणतात, हज वाले नहीं है, हम हज नहीं जाते हैं, हम हज नहीं जाते हैं, हम चद्दर डालने नहीं जाते हैं. भारत का अधिकतर समाज हा जो आहे कुंभला मानणार आहे, संत समुदायाला मानणार आहे आणि कुणाचा तरी होऊन हम चद्दर की बात नहीं करते हैं, हम साधुओं की बात करते हैं, हम भारत के संविधान की बात करते हैं. और जहां भारत के संविधान की बात होती है, मुझे ऐसा लगता है की ते काय पानी कम चाय है, पानी कम चाय है. ते सयाजी शिंदेचं बोलणं पानी कम चाय आहे. मी खबरदार इशारा देत आहे, यापुढं साधू संतांचा अपमान करायचा नाही, खोटं नरेटिव्ह तयार करायचं नाही, वृक्षतोड नाही. आणि मान्य गिरीश महाजन साहेबांच्या बाबतीमध्ये, कारण सयाजी आपलं काय कर्तृत्व आहे मला माहीत नाही, परंतु गिरीश महाजन एक अशी व्यक्ती आहेत की त्यांच्यामुळे खाजगी वैद्यकीय महाविद्यालय नाही तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेत. लाखो करोडो जे जे सामान्य गरीब असतात त्यांना की नाही औषध उपचाराची व्यवस्था झालेली आहे. असे ते मंत्री आहेत. इतिहासात लिहिलं जाईल, काँग्रेसांच्या काळामध्ये सयाजी खाजगी वैद्यकीय महाविद्यालय आणि अभियांत्रिकी महाविद्यालय झालेले आहेत. गिरीश महाजनच्या काळामध्ये सगळीकडं सगळ्या जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालेत. अशा कर्तबगार माणसाच्या विरुद्ध ऐकून घेतलं जाणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल. कायदेशीर मुचक्या बांधण्यासाठी आम्ही तयारीला लागू, कोर्टात जाऊ आणि तुम्ही साधू संतांच्या विरुद्ध आता बोलून दाखवा. तुम्हाला वॉर्निंग है, हम भी देखेंगे तुम में कितना है दम और हम भी बताएंगे हम में कितना है दम. संविधान की ताकत से हम बताएंगे, साधु संतों की ताकत से हम बताएंगे हम में कितना है दम.
सर, एक एक मिनिट. सयाजी शिंदे कोणाच तरी होऊन बोलतात, पॉलिटिकल बोलतात, नेमकं कोणावर तुमचा आरोप?
मला एक सांगा, स्क्रीनवर सयाजी शिंदे किती वर्षापासून नाहीत, दिसलेत का तुम्हाला? मग आता हा फंडा घेऊन वृक्षतोड आहे का? वृक्षतोडच नाही ना. वृक्षतोड कशाला म्हणतात? कापून टाकण्याला वृक्षतोड म्हणतात सयाजी. कापून टाकण्याला झाडाला वृक्षतोड म्हणतात, रिप्लांटेशनला वृक्षतोड म्हणत नसतात. ही जर साधी मराठी कळत नसेल तर मग कोणत्या भाषेत सांगायचं? गुजराती भाषेत सांगायचं का सयाजीला की हिंदी भाषेत सांगायचं? मला माहीत नाही सयाजीला हिंदीत चान्स मिळाला की नाही, परंतु मला असं वाटतं हे पुरेसं आहे.
मित्रांनो, आवाज दाबण्यासाठी अशी काही लोक सोडलेली आहेत आणि हा त्यापैकीच एक नमुना आहे.